हाय मित्रांनो, आज मी करते तिलाचे लाडू. हे बघा, तीळ चांगले भाजून घेते मी कढईमध्ये. कढई बघा जाडसरच आहे. हे बघा, असे चांगले भाजून घ्यायचे. बघा जरा लालसर झाले ना. जाड कढईवरती मंद गॅस ठेवायचा. हे बघा, चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे परातीमध्ये काढते मी. आता भाजते मी शेंगदाणे. शेंगदाणे पण चांगले भाजून घ्यायचे. त्याची सालं काढून घेतलेत. हे बघा, हे पण परातीत काढून घ्यायचे. बघा कसे मस्त छान भाजलेत. जास्त करपवायचे नाही. आता माझ्याकडे ना मार्बलचा खलबत्ता आहे, त्याचा हे दगड आहे मार्बलचं, त्याच्याने जरा ठेचून ठेचून शेंगदाण्याचे जरा बारीक चुरा करायचा. मिक्सरला नाही लावायचे ना, मग तो पूर्ण बुक्का होतो ना. हे बघा, बारीक बारीक असं ठेचून घ्यायचे. अख्खे टाकले तरी पण मग बरोबर नाही लागत. हे बघा, असे ठेचून घ्यायचे. जास्त नाही करायचं, थोडे थोडे करायचं मध्ये मध्ये. हे बघा कसे छान होत आहे ना दगडाने, मार्बलचा दगड आहे. आता हे दोन्ही चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. म्हणजे काय, गुलाच्या पाकामध्ये टाकता येईल ना, एका बाजूला राहिले शेंगदाणे एका बाजूला राहिले तीळ, असं होणार नाही. पूर्ण सगळं मिक्स करून घेतलं ना की सर्व बरोबर मिळून येईल. हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा, झालं ना सगळं व्यवस्थित मिक्स. म्हणजे एका बाजूला शेंगदाणे एका बाजूला तीळ राहिले असं म्हणायला नको. हे बघा, छान झालं एकदम. आता हे पितळेच्या परातीला ना साजूक तूप आहे घरचंच, ते लावून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये सुद्धा ना पाक करायच्या अगोदर तूप टाकायचं, डालडा नाही टाकायचा, तूप टाकायचं. त्या घरचं काढलेलंच तूप आहे मलईचं. हे चिक्कीचं गुळ आहे. हे बघा, आता ते चांगलं पाक करून घ्यायचं. मंद मंद गॅस ठेवायची, मंद आचेवरच हे सर्व पाक करून घ्यायचं, नाही तर करपून जाईल.
हे बघा कसं दिसतंय छान बघा. मंद आचेवरती आहे ना. पाक तयार झाला की नाही ते पण आपण बघायचं. चिक्कीचा गूळ घेतला ना की लाडू पण आपले चांगले होतात. आणि साजूक तूप टाकलं ना की लाडू चांगले नरम व्यवस्थित मस्त होतात. हे बघा आता हे पाण्यामध्ये टाकून बघायचं आपला पाक व्यवस्थित झालाय की नाही. आता त्याचा गोला करून बघायचा. गोला जर नरम झाला ना, हे बघा हे बघा नरम झालाय. नरम झाला की समजायचं आता लाडू पण नरम होणार, म्हणजे पाक आपला चांगला व्यवस्थित तयार झालाय. आणि जर गोला एकदम कडक झाला तर मग लाडू सुद्धा कडक होतात. आता याच्यामध्ये ना हे थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं, आता मग आपल्याला ना मिक्स करायला ना बरोबर जमत नाही, हात दुखतो आपला. हे बघा, आणि जेवढा आपण तीळ घ्यायचे ना तेवढे शेंगदाणे घ्यायचे आणि तेवढंच गूळ घ्यायचं, एकदम मापाचं घ्यायचं सर्व, म्हणजे एकदम लाडू छान होतात, नाही कमी जास्त ना काय, व्यवस्थित होतात एकदम. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा थोडं थोडं टाकलं ना म्हणून तरी एवढं झालं बघा. एकदम टाकलं असतं ना तर हात दुखायला लागला असतं, कारण का ते गूळ एकदम हे होतं ना, कडक व्हायला जातो. ही आता टाकतोय वेलची पूड. तुम्ही जायफळ पण टाकू शकता, वेलची पण टाकू शकता, सुगंध छान येतो त्याचा. हे बघा आता ते परातीमध्ये सर्व मिश्रण काढायचं. आता तूप लावलेलं आहे ना, साजूक तूप, मग आता ते चिटकणार नाही मिश्रण त्याला. सर्व काढून घ्यायचं त्या परातीमध्ये. हे बघा सर्व काढून घेतलं, बघा किती छान झालंय बघा. आणि हे बिना पॉलिशचे तीळ आहेत. हे बघा आता लाडू करायला तयार. लाडू खायला चांगले वाटतात आपल्याला मित्रांनो, पण हाताला चटके लागतात. <laughs> जसं भाकरी करताना हाताला लागतात ना चटके. हे बघा लाडू किती छान झाले बघा. पाक एकदम व्यवस्थित झालाय ना. तर ना कधी कधी लाडूचे आहेत ना असं भुसा होतो, कारण आपण माप बरोबर घेतला नाही ना मग भुसा होतो ते, म्हणून सर्व व्यवस्थित त्याच मापाने घ्यायचं. एक किलो तीळ घेतले तर एक किलो गूळ घ्यायचं, एक किलो शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये जरा तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मापानेच घ्यायचं. हे बघा पाक चांगला झालाय म्हणून लाडू पण चांगले व्यवस्थित बनतात आहेत, गोल गोल एकदम. हे बघा मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हे बघा सर्व लाडू झाले ना तयार. बघा किती छान झाले तयार लाडू, किती सारे झाले बघा. हा माझा नातू आहे अद्विक, तुम्ही तर ह्याला ओळखतच असणार. कसा मजेने खातोय बघा लाडू. का तर नरम झालेत ना, कोणी खाऊ शकतं ते लाडू. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.